अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे हरतालिका तृतीया सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, कोणत्या पत्री अर्पण करावे आणि फुलं कोणते अर्पण करावे आणि सौभाग्य अलंकार कोणकोणते आपण परिधान करावे. कुमारिका मनासारखं पती प्राप्त करण्यासाठी हा व्रत केला जातो. चला तर मग आपण माहिती जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला म्हणजे हरतालिका व्रत आपण साजरे करत असतो आणि महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विविध महिलांनी पतीच्या कल्याणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तर पती मिळावं म्हणून ह्या व्रत करत असतात. असं म्हणतात की ह्या व्रतांची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे ह्या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा 6 तारखेला 2024 रोजी व्रत साजरे केले जाणार आहे. मग चला तर जाणून घेऊया हरतालिका पूजेचे शुभ मुहूर्त आणि तिथी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होणार असून ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 असणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजीच हे व्रत आपल्याला साजरा करायचा आहे. हरतालिकाची शुभ मुहूर्त काय आहे, पूजा करण्याचे शुभ मुहूर्त कोणते आहेत? सकाळी 6:02 ते 8:33 शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी हे 2 तास 31 मिनिटापर्यंत असणार आहे. हरतालिकाचा ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी 4:30 ते 5:16 असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 पासून ते 54 मिनिटापासून दुपारी 12 वाजून ते 44 मिनिटापर्यंत असणार आहे. सकाळी राहू काळ आहे 10:45 ते दुपारी 12:39 हे राहू काळ राहणार आहे. ह्या वेळेमध्ये आपल्याला पूजा कोई चांगली पूजा करायची नसतात. हरतालिकाचं शुभ योग यंदा हरतालिकाच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगसह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. ह्या दिवशी रवी योग असल्याने योग सकाळी 9:25 लागेल आणि ते 7 सप्टेंबर सकाळी 6:02 मिनिटाला समाप्ती होणार आहे. हरतालिकेची पूजा कशी करावी? ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घर स्वच्छ, घरातील देवघरातील देवांची पूजा करून त्यानंतर हरतालिकेची मूर्तीची व शिवलिंगाची पूजा केली जाते. तसेच हरतालिकेचे कथा पाठन करणे तेवढे शुभ मानले जाते. आणि गौरी आणि गणपती म्हणजे माता पार्वती आणि गणपती तसेच भगवान शंकराची मातीने मूर्ती बनवली जाते. तर ह्या दिवशी आपल्याला मातीने मूर्ती बनवून भगवान शंकराची आणि माता पार्वतीची आपल्याला पूजा करायची आहे. वटसावित्री, मंगलगौरी व hartalika हे महाराष्ट्रातील स्त्रियांचा अतिशय आवडता हे व्रत आहे. हरतालिकाचं व्रत ते खूप वैशिष्ट्य आहे. त्यातील भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वर मानले होते. तिचा पिता दक्ष प्रजापतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकराला अपमान केले आणि ते अपमान सहन न झाल्याने पार्वती मातेने यज्ञकुंडात योगाग्नीने स्वतःलाच दहन करून घेतले व नंतर हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली आणि पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. ही कथा आपल्याला माहितीच आहे. अशी ही स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्य स्त्रियाला महान आदर्श असे मानले जाते आणि म्हणून तिची आपण पूजा करतो. पतीला उदंड आयुष्यासाठी, आरोग्यासाठी, आरोग्य मागून घेतात आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. पूजेमध्ये कोणकोणते आपल्याला साहित्य लागणार आहेत? हळदी, कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, 2 केळी आणि इतर काही फळे, विड्याचे पाने 12, सुपाऱ्या 10, खारका, बदाम, कापसाची वस्त्रे आणि कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षदा निवडलेले व धुवून वाळलेले अखंड अक्षदा हवे आहेत. तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर आणि सुट्टे पैसे एवढे सगळे साहित्य आपल्याला घ्यायचे आहेत. सौभाग्य अलंकार, बांगड्या, गळसरी म्हणजे मणिमंगळसूत्र, फुले, तुळशी, दुर्वा, अगरबत्ती हे सौभाग्य अलंकार आपल्याला लागणार आहेत. आणि फुलामध्ये फुले, चाफा, केवडा, कनेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंत, मोगरा याच्यातल्या जे काही तुम्हाला भेटेल ते फुलं तुम्ही अर्पण करू शकता. पत्रीमध्ये आवश्यक पत्री अशोक, आवळी, आवळा, दुर्वा, कनेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल व इतर पत्री आपल्याला घ्यायची आहेत. पूजा सर्व महिलांनी आंघोळ वगैरे करून आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्या दिवशी आपल्याला उपवास पूर्ण करायचा, उपवास करायचा आहे. आणि नंतर चौरंगावर मांडून त्या नदीवरची वाळू घेऊन यायची आहे आणि 3 शिवलिंग तयार करून मांडायचे आहे आणि त्याला षोडोपचार पूजा करून घ्यायची आहे किंवा पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना उमा महेश्वर देवताभ्यम नमः ह्या मंत्राचा जप करत आपली संपूर्ण पूजा करायची आहे. हरतालिका ग्रंथाप्रमाणेच आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. स्त्रियांनी अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकराला प्राप्त करून घेतले होते. म्हणून ह्या व्रतांचं खूप विशेष महत्त्व आहे. त्याची आठवण म्हणून कुमारिका मनासारखं पती लाभावा म्हणून सौभाग्यवतीने पतीचा उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत करायचे असतात. अशा प्रकारे कुमारिका व सौभाग्यवती स्त्रियाने हे व्रत करतात आणि विधवा स्त्रियाने फक्त उपवास करत असतात. भाद्रपद महिन्यातल्या ह्या पहिला सण म्हणजे हरतालिका आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद नांदण्यासाठी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी राहण्यासाठी सुद्धा हे व्रत केले जातात. आणि हा व्रत करताना दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि हा व्रताचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असते. अशा प्रकारे पूजा आपल्याला करायची आहे.